सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड करून तसेच बनावटगिरी करत घडवणाऱ्या गुन्ह्यांवर आळा बसवण्यासाठी तसेच बनावट वाहनांची ओळख पटवणे आणि राष्ट्रीय सुरक्षिततेच्या दृष्टीनं दोन हजार एकोणीस पूर्वी उत्पादन केलेल्या राज्यातील सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्याची सक्ती करण्यात आलेली आहे. सुरुवातीला एकतीस मार्च आणि त्यानंतर पुन्हा तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. मात्र आता परिवहन विभागानं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याच्या कामाला तिसऱ्यांदा मुदतवाढ दिलेली आहे. आगामी एकतीस ऑगस्टपर्यंत हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. अनेक जुन्या वाहनांवर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बाकी असल्यानं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदत वाढवून देण्याची मागणी नागरिकांकडून केली जात होती. त्यानुसार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व वाहनांना आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी पंधरा ऑगस्टपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यानंतर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी न बसवणाऱ्या वाहनांवर वायुवेग पथकाद्वारे दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी पुढील अपॉइंटमेंट घेतलेल्या वाहन मालकांवर कोणत्याही प्रकारे कारवाई करण्यात येणार नाही, असे परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलेलं आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी वाहनधारकांना पुन्हा मुदतवाढ मिळाल्यानं वाहनधारकांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.